मुंबईचा रेल्वे नेटवर्क म्हणजे मुंबईची जीवनवाहिनी. दररोज लाखो मुंबईकर याच लोकल नेटवर्कद्वारे प्रवास करून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ये जा करतात. मात्र जसं जसं पायाभूत सुविधांचं जाळं वाढतं आहे, उद्योगधंद्यांचा विस्तार होतोय, तशी मुंबईची लोकसंख्याही वाढते आहे. यामुळे आज धावत असलेल्या लोकल रेल्वे सेवेवरील ताण देखील वाढतो आहे. याच पार्श्वभूमीवर आता मुंबईला गतिमान, शाश्वत आणि पर्यावरणपूरक परिवहन पायाभूत सुविधांच्या विस्ताराची गरज आहे. हे पाहता मुंबईत भविष्यात 350 किलोमीटरचं metro चं जाळं उभारण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. MMRDA आणि तत्सम प्राधिकरणाच्या माध्यमातून मुंबईत metro चं जाळं उभारण्यात येत आहे. त्यापैकीच एक असणाऱ्या बहुप्रतीक्षित मुंबईच्या पहिल्या भूमिगत metro मार्गिका metro 3 ची माहिती आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, maha mtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत Yogesh Kumbhar. Mumbai metro line 3, जी ॲक्वा लाईन म्हणूनही मुंबईकरांना परिचित आहे, ही मुंबईतील पहिली भूमिगत metro मार्गिका आहे, जी मुंबईतील परिवहन पायाभूत सुविधांमध्ये क्रांती घडविणारी असेल. मुंबईला गतिमान करणाऱ्या या बहुप्रतीक्षित प्रकल्पाचा पहिला टप्पा येत्या काही महिन्यातच सुरू करण्यात येईल असा अंदाज आहे. हा प्रकल्प शहराच्या गतिमानतेला वाढवण्यासोबतच देशाच्या आर्थिक राजधानीच्या शाश्वत परिवहन विकासालाही दृढ करणारा आहे. मुंबई metro 3 हा प्रकल्प भारत सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार यांच्या एकत्रित प्रयत्नातून साकारण्यात येतोय. 2018 मध्ये या प्रकल्पाला मान्यता मिळाली. हा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबईतील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी आणि शहराच्या कनेक्टिव्हिटीमध्ये सुधारणा करण्यासाठी नियोजित करण्यात आला. आज ही metro मार्गिका मुंबईच्या पोटातून अभूतपूर्व प्रवासाचा अनुभव देण्यासाठी सज्ज आहे. या प्रकल्पाचं बांधकाम करण्यासाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी या सहयोगी कंपनीची देखील महत्त्वाची भूमिका आहे. मुंबई metro 3चं काम मुंबई metro रेल कॉर्पोरेशनकडे आहे. या भूमिगत कामासाठी MMRC ची स्थापना करण्यात आली. सुमारे 37,276 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान मिळाले असून जायका या कंपनीकडून 57% कर्ज उभारणी करण्यात आली आहे. यामुळे या प्रकल्पाचं अखंडपणे काम प्रगतीपथावर आहे. ही भूमिगत मार्गिका मुंबईच्या गजबजलेल्या भागात या शहराच्या पोटात आकार घेते आहे. metro 3 ही अशी metro आहे जी पश्चिम रेल्वेच्या स्थानकांना समांतर नसेल, अगदी काही ठिकाणं सोडली तर जिथून पश्चिम रेल्वे जात नाही किंवा पश्चिम रेल्वेची कनेक्टिव्हिटी लांब आहे अशा ठिकाणाहून ही metro जाईल. metro 3 ही मार्गिका 33.5 किलोमीटरची आहे. या भुयारी मार्गात एकूण 27 स्टेशन्स आहे, ज्यामुळे रस्त्यावरची गर्दी कमी होऊन या metro द्वारे प्रवास केल्याने प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होईल. ही metro मार्गिका मुंबईची वाहतूक व्यवस्था, पर्यावरण आणि भविष्यातील गरज लक्षात घेता डिझाईन करण्यात आली आहे. पुरेशी नैसर्गिक प्रकाश व्यवस्था, पावसाच्या पाण्याची साठवणूक प्रणाली आणि स्थानकांभोवती पुरेसे हरित क्षेत्र यांचा विचार करता या सर्वांचा विचार प्रकल्पाच्या उभारणीत प्रामुख्याने करण्यात आला आहे.
हे सर्व उपाय मुंबईच्या कार्बन उत्सर्जन कमी करत मुंबईतील प्रदूषण घटवण्याच्या दृष्टीने महत्त्व अधोरेखित करणारे आहेत. MMRCL ने नुकतीच कुलाबा वांद्रे सीप्स या metro 3 मार्गावर दादरपर्यंत metro 3ची यशस्वी चाचणी घेतली आहे. पहिल्या टप्प्यातील आरे आणि BKC स्थानकांदरम्यानच्या चाचण्या देखील सुरू आहे. जसं जसं हे काम पुढे जाईल तशी ही metro आणखी दक्षिणेकडे नेली जाऊ शकते. पहिला टप्पा सुरू झाल्यावर दुसऱ्या टप्प्यातील चाचण्या सुरू होतील. या metro लाईनला मुंबईतील इतर पायाभूत सुविधा प्रकल्पांशी देखील जोडण्यात आलं आहे. यात पश्चिम रेल्वेचं चर्चगेट स्थानक आणि मध्य रेल्वेचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकांशी जोडणी महत्त्वाची भूमिका बजावेल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सोबतची जोडणी मध्य रेल्वे आणि हार्बर लाईनवरील प्रवाशांना सुविधा पुरवेल, तर चर्चगेट स्थानकाशी जोडणी ही पश्चिम उपनगरातून येणाऱ्या प्रवाशांना सुविधा पुरवेल. यासोबतच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC स्थानक हे metro 2B स्थानकाशी जोडलं जाईल. यासोबतच भविष्यातील BKCतील सुरू होणाऱ्या बुलेट ट्रेन स्थानकाशी देखील या स्थानकाला जोडण्यात येणार आहे. प्रवासाचा वेळ कमी करून मुंबईकरांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाचा अनुभव देणं हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याला आता उद्घाटनाची प्रतीक्षा आहे. metro 3 सारख्या उपक्रमांमुळे मुंबईतील प्रदूषण घटल्याने हवामानात देखील कमालीचा बदल होईल असा अंदाज आहे. या भूमिगत मार्गिकेच्या पूर्ततेमुळे सरकार, प्रशासन, बांधकाम कंपन्या आणि आंतरराष्ट्रीय भागीदारी यांनी एकत्रितपणे प्रयत्न केल्यास होणाऱ्या सकारात्मक परिवर्तन आणि शाश्वत विकास घडवून आणणं शक्य आहे यावर शिक्कामोर्तब होतो. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.